नमस्कार मित्रांनो, प्रेक्षकांची आवडती लोकप्रिय जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाहवर एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काही दिवसांपूर्वी या मालिकेचा पहिला प्रोमो प्रदर्शित करण्यात आला होता. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत अभिनेत्री गिरिजा प्रभू मुख्य भूमिकेत दिसणार आहे. आता तिच्यासोबत मुख्य अभिनेत्याची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचा चेहरा देखील समोर आला आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या गाजलेल्या मालिकेत गौरी ही भूमिका साकारून गिरिजा प्रभू लोकप्रिय झाली. आता पुन्हा एकदा प्रेक्षकांची लाडकी गौरी छोट्या पडद्यावर दिसण्यासाठी सज्ज झालीये. तर या मालिकेत सुकन्या मोने खलनायिकेची भूमिका साकारणार असल्याचं दिसतंय. तर प्रदर्शित केलेल्या नव्या प्रोमोमध्ये मालिकेचा नायक समोर आलाय. यावेळेस पुन्हा एकदा गौरीसोबत तिचा जयदीप दिसणार आहे. म्हणजेच अभिनेता मंदार जाधव मालिकेत मुख्य भूमिका साकारतोय. मालिकेचा नवा प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड खुश आहेत. ही नवी मालिका आता ठरलं तर मगला टीआरपी मध्ये टक्कर देणार हे नक्की आहे. तर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत गौरी आणि जयदीपची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत असून प्रेक्षक प्रचंड खुश आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या आवडत्या जोडीला पुन्हा एकदा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.